रमाकांत रहाटे हे विजयी झालेले आहेत. मुंबईमध्ये आपण पाहतोय Prashant Jagtap यांच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर येते. पुण्यामध्ये Prashant Jagtap यांचा अखेर विजय झालेला आहे. काही वेळापूर्वी आपण पाहिलं Prashant Jagtap हे पिछाडीवर होते. पुण्यामध्ये Congressचा पहिला विजय Prashant Jagtap यांच्या रूपानं Congressनं पुण्यामध्ये गुलाल उधळलेला आहे. Prashant Jagtap हे अखेर विजयी झालेत आणि त्यांनी राष्ट्रवादी शरद पवारांची साथ सोडत Congressमध्ये प्रवेश मिळवलेला होता. सुरुवातीला ते पिछाडीवर होते, मात्र आता Prashant Jagtap यांनी विजय मिळवला आहे.
निश्चित विचारांशी तडजोड करणार नाही असं म्हणत त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता, मात्र तरी सुद्धा आपली जी भूमिका त्यांनी बदललेली होती ते त्यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. Prashant Jagtap यांचा पुण्यामध्ये दीड हजार मतांनी विजय झालेला आहे. त्यांनी रा-, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून पक्षप्रवेश केलेला होता, मात्र पुण्यामध्ये तर या ठिकाणी विजय प्राप्त करण्यात महत्त्वाचा असा हा टप्पा गाठता आलेला आहे. Congressमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता आणि हा विजय त्यांना, अ, आता सध्या प्राप्त झाल्याचं आपण पाहतोय.
पुण्यामध्ये Congressनं गुलाल उधळला. एक मोठी बातमी अजून एक समोर येते. मुंबईतून एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. मुंबईमध्ये रवींद्र वायकरांच्या मुलीचा पराभव झालाय. अत्यंत महत्त्वाची बातमी, रवींद्र वायकरांना मोठा झटका. ठाकरे गटाच्या लोना रावत या विजयी झालेल्या आहेत आणि दीप्ती वायकर या पराभूत झालेल्या आहेत. त्यामुळे रवींद्र वायकरांसाठी मोठा धक्का म्हणावा लागेल. रवींद्र वायकरांच्या मुलीचा पराभव झाला आहे. तर धुळ्यामध्ये आपण पाहतोय एमआयएमचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. एमआयएमनं देखील मोठी मुसंडी संभाजीनगर पाठोपाठ धुळ्यामध्ये मारलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. धुळ्यामध्ये एमआयएमचे चार उमेदवार हे विजयी झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. धुळ्यामध्ये एमआयएमनं जोरदार मुसंडी, चार उमेदवार धुळ्यामध्ये एमआयएमचे विजयी झालेत. जळगावात भाजपचे एकवीस, सेनेचे बारा उमेदवार हे विजयी झालेले आहेत. तर ते धुळ्यामध्ये एमआयएमचे चार उमेदवार विजयी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण पाहतो आहोत. धुळ्यामध्ये एमआयएमचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. जळगावात भाजपचे एकवीस उमेदवार, शिवसेनेचे बारा उमेदवार हे विजयी झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचे अपडेट मुंबईमधून आपण पाहतोय. रवींद्र वायकरांच्या मुलीचा पराभव झालाय. दीप्ती वायकर या पराभूत झालेल्या आहेत. ठाकरे गटाच्या लोना रावत या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत वायकरांना, त्यामुळे हा मोठा धक्का म्हणावा लागेल. रवींद्र वायकर यांची मुलगी या ठिकाणी पराभूत झाली आहे. रवींद्र वायकरांची मुलगी दीप्ती वायकर यांचा या ठिकाणी मोठा पराभव झालेला आहे. तर मीरा भाईंदरमधून देखील एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. मीरा भाईंदरमध्ये आपण पाहतोय Congressचे चारही उमेदवार विजयी झालेले आहेत. भाजप पाठोपाठ Congressला मोठा दिलासा. मीरा भाईंदरमध्ये Congressचे चार उमेदवार सध्या विजयी झालेले आहेत. तर एका पाठोपाठ एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. मीरा भाईंदरमध्ये Congressचे चारही उमेदवार विजयी झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये Congressचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. भाजपनं दमदार आघाडी मीरा भाईंदरमध्ये घेतलेली होती आणि त्यानंतर आता Congressचे चार उमेदवार विजयी होत आहेत. मीरा भाईंदरमध्ये नरेंद्र मेहता यांनी प्रताप सरनाईकांना मोठा झटका देत भाजपचे मोठ्या प्रमाणात विजय या ठिकाणी मिळवलेला होता.
नाशिकमधून एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. नाशिकमध्ये आपण पाहतोय की भाजपनं या ठिकाणी दमदार विजय साकार करताना आपल्याला भाजप पाहायला मिळालेली होती. नाशिकमधून नेमकी काय अपडेट आहे हे आपण पाहतोय. मात्र मीरा भाईंदरमध्ये Congressचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. नाशिक प्रभाग एकतीस मध्ये भाजपचे उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमानचे सचिन भेंडे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. युवा स्वाभिमाननं अमरावतीमध्ये झेंडा फडकवला. पहिला गुलाल आता अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान पक्ष अर्थात रवी राणा यांच्यासाठी हा मोठा दिलासा. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमानचे सचिन भेंडे यांनी विजय मिळवलेला आहे. Congressचे संजय शिरभाते या देखील हे देखील विजयी झालेले आहेत. संभाजीनगरमधून देखील एक महत्त्वाची अपडेट समोर येते. संभाजीनगरमध्ये आपण पाहतोय की नाशिक प्रभाग एकतीस मध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर अमरावतीमध्ये रवी राणा यांच्यासाठी मोठा दिलासा आहे. अमरावतीमध्ये युवा स्वाभिमानचे संजय भेंडे या ठिकाणी विजय होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संभाजीनगरमधील गुलमंडीमध्ये एमआयएमचे दोन उमेदवार आघाडीवर आहेत. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला झालेला होता. मोठी उमेदवारीवरून नाराजी नाट्य या ठिकाणी रंगलेलं होतं, तरी देखील इम्तियाज जलील जोरदार मुसंडी मारताना आपल्याला पाहायला मिळतात. एमआयएमचे अनेक उमेदवार हे सध्या संभाजीनगरमध्ये आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गुलमंडीमध्ये दोन उमेदवार शिवसेनेच्या आघाडीवर आहेत, तर गुलमंडीमध्येच एमआयएमचे दोन उमेदवार सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीतच संभाजीनगरमध्ये आपण पाहतोय की एमआयएमला या ठिकाणी आघाडी मिळताना पाहायला मिळते आहे. तर धुळ्यामधून देखील एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. मुंबईमध्ये अपक्ष शिल्पा केळुसकर आघाडीवर आहेत. मुंबईमध्ये अपक्ष उमेदवार शिल्पा केळुसकर या सध्या आघाडीवर आहेत. धुळ्यामधून देखील एक महत्त्वाची अपडेट, धुळ्यामध्ये देखील एमआयएमचे उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर धुळ्यामध्ये आपण पाहतोय की एमआयएमनं या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. धुळ्यामध्ये प्रभाग तीन मध्ये भाजपचे चार उमेदवार विजयी झालेत. एमआयएम पाठोपाठ आता भाजपची ही महत्त्वाची बातमी. धुळ्यामध्ये प्रभाग चौदा मध्ये भाजपचे उमेदवार, प्रभाग तीन मध्ये माफ करा चार उमेदवार सध्या विजयी झालेले आहेत. धुळ्यामधून महत्त्वाचे अपडेट आहे. तर धुळ्यामध्ये प्रभाग चौदा मध्ये एमआयएमचे उमेदवार विजयी झालेले आहेत. संभाजीनगरमध्ये एमआयएमनं मोठी आघाडी घेतलेली आहे. त्यापाठोपाठ धुळ्यामध्ये देखील एमआयएमचे उमेदवार हे विजयी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मुंबईचं चित्र एकंदरीत पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या महायुती एकसष्ट जागांवर आघाडीवर आहे. महाविकास आघाडी महाआघाडी सध्या बेचाळीस जागांवर आहे आणि भाजपनं दमदार आघाडी या ठिकाणी घेतलेली आहे. मुंबईमध्ये सेहेचाळीस जागांवर सध्या भाजप आघाडीवर आहे, तर शिवसेना ठाकरे गट एकोणचाळीस जागांवर आघाडीवर आहे. तर शिंदेच्या शिवसेनेला आतापर्यंत पंधरा जागांवर आघाडी मिळाली आहे. मुंबईमध्ये अपक्ष शिल्पा केळुसकर या देखील आघाडीवर आहेत. तर एक एक अपडेट आता समोर येते आहे. महत्त्वाच्या अपडेट्स आपण पाहतो आहोत. मुंबईमध्ये शिल्पा केळुसकर या सध्या आघाडीवर आहेत. भाजप सेहेचाळीस जागांवर, शिवसेना शिंदेगट पंधरा जागांवर, शिवसेना ठाकरे गट एकोणचाळीस जागांवर सध्या आघाडीवर आहे. Congressचा मात्र या ठिकाणी मानहानीकारक पराभव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अखेर अर्थात हे आघाडी आघाडी आणि पिछाडीचं गणित आपण पाहतोय.
विजय नेमका कुणाचा होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र भाजप अर्थातच एक्झिट पोलचे जे आकडे आलेले होते ते आकडे कुठेतरी खरे ठरतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण महायुती या ठिकाणी जोरदार आघाडी घेताना दिसते आहे. महायुती एकसष्ट जागांवर सध्या आघाडीवर आहे. एकंदरीत आकडेवारी मुंबईची पाहिली तर मुंबईमध्ये विजय उमेदवारांचे बारा निकाल आतापर्यंत हाती आलेले आहेत. पाच ठिकाणी ठाकरे गट तर चार ठिकाणी भाजप या ठिकाणी विजय झालेला आहे. मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर या देखील विजय झालेले आहेत. तर मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर यांनी विजय मिळवलेला आहे. भाजप सेहेचाळीस जागांवर, शिवसेना शिंदे गट पंधरा जागांवर, शिवसेना ठाकरे गट एकोणचाळीस जागांवर सध्या आघाडीवर आहे. Congress आणि मनसेला मात्र अद्यापही दोन आकडी संख्या देखील गाठता आलेली नाही. तर हेमांगी वरळीकर या विजय झालेल्या आहेत. कविता गज्जम, व्यंकटेश कोंडींचा विजय सोलापुरात आपण पाहतोय. कलावती गदगे, बसवराज केनगालकर हे देखील विजय झालेले आहेत. सोलापूर प्रभाग एकोणीस मध्ये भाजपचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर या विजयी झालेल्या आहेत. मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकरांनी विजय मिळवला आहे. आता काटेकी टक्कर सातत्यानं आपण पाहतोय. गेल्या दोन तासांपासून भाजप आणि ठाकरे गटामध्ये नेमकं कोण बाजी मारणार? उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्यात पुन्हा एकदा यशस्वी होतात का? कारण यापूर्वी तब्बल पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता मुंबई महापालिकेवर राहिलेली आहे. ही सत्ता कायम राखण्यामध्ये ठाकरे गटाला यश येतं का? कारण यावेळी ही निवडणूक अत्यंत चुरशीची बनलेली होती. ठाकरे बंधूंचं सर्वस्व या ठिकाणी पणाला लागलेलं होतं. त्यामुळे आता मुंबईकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर कोल्हापुरात आपण पाहतोय भाजपचे अकरा उमेदवार विजय झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये Congress आणि भाजपमध्ये जोरदार टक्कर आपल्याला पाहायला मिळालेली होती. सतेज पाटलांसाठी कुठेतरी हा धक्का आहे. मुंबईमध्ये एम I एमच्या मेहनब मेहजबीन खान या विजयी झालेल्या आहेत. मुंबईमध्ये ठाकरे गटाचे मिलिंद वैद्य हे देखील आता विजयी झालेले आहेत. मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या हेमांगी वरळीकर यांनी देखील विजय मिळवलेला आहे. दरम्यान मुंबईमध्ये एम I एमनं खाता उघडलेला आहे. कोल्हापूरमध्ये भाजपचे अकरा उमेदवार हे विजयी झालेले आहेत. अत्यंत महत्त्वाचे अपडेट, प्रभाग तीन मध्ये पूर्णपणे भाजपच्या ताब्यात हा प्रभाग गेलेला आहे. प्रभाग दोन मधून तेजस्वी घोसाळकर यांनी देखील तब्बल दहा हजाराच्या फरकाने या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. कोल्हापूरमध्ये भाजपचे अकरा उमेदवार हे विजय झालेले आहे. प्रभाग तीन मध्ये पूर्णपणे भाजपनं ताबा घेतलेला आहे. नाशिकमध्ये आपण पाहतोय भाजपचे दिनकर पाटील आघाडीवर आहेत. नाशिकमध्ये मनसेचे दिनकर पाटील यांनी निवडणुकीपूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्यावरून मोठा राडा झालेला आपल्याला पाहायला मिळालेला होता. मात्र दिनकर पाटलांनी या ठिकाणी आता कुठेतरी आघाडी घेतलेली आहे.